प्रमाणेच वेबसिरीजचे रिव्ह्यूज देणे पण सुरू करा अशी मागणी सातत्याने आमच्याकडे होत असल्याने मित्रांनो याचा श्री गणेशा आम्ही आजपासून करतोय. The family man या प्रचंड गाजलेल्या वेबसिरीजचे सर्वेसर्वा दिग्दर्शक निर्माता राज अँड डी के नुकतीच एक फ्रेश वेबसिरीज नेटफ्लिक्सवर घेऊन आले, जे नाव आहे गन्स अँड गुलाब्स. नव्वदच्या दशकाची पार्श्वभूमी असलेल्या या ब्लॅक कॉमेडी क्राईम थ्रिलरचे एकूण सात चॅप्टर आहेत, ज्यात राजकुमार राव, दुलकर सलमान, गुलशन देवय्या, आदर्श गौरव आदींच्या प्रमुख भूमिका आहेत. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे नुकतीच म्हणजे अठरा ऑगस्ट रोजी नेटफ्लिक्सवर प्रदर्शित झालेली वेबसिरीज गन्स अँड गुलाब्सबद्दल. नव्वदचं दशक आपल्यापैकी बहुतांश प्रेक्षकांनी जगलंय, अनुभवलंय. टेप रेकॉर्डर, त्यावर वाजणारी कुमार सानूची गाणी, बाहेर असलेले S T D P C ओचे बूथ्स, टू व्हीलरमध्ये लुना, यामाहा, हिरो होंडा यासारख्या मोटरसायकल्स, फोर व्हीलरमध्ये फिॲट आणि अँबॅसेडर सारख्या कार्स, ग्रीटिंग कार्ड्समध्ये आर्चीसचे ग्रीटिंग कार्ड्स, अशा बऱ्याच काही आठवणी आपल्या नव्वदच्या दशकासोबत आहेत. आणि या सर्व तुम्ही तुमच्या हृदयाच्या नव्वदच्या कोपऱ्यात सांभाळून जर ठेवल्या असतील तर गन्स अँड गुलाब सिरीज तुमच्यासाठी आहे, नव्वदच्या दशकांच्या प्रेक्षकांसाठी. हा एक गोष्ट सुरुवातीला सांगतो की वेबसिरीज आहे आणि वेबसिरीजच्या या शिव्यांच्या कल्चरमध्ये या सिरीजमध्ये सुद्धा शिव्यांची लाखोली वाहिली गेलेली आहे. पण एक चांगली गोष्ट अशी की यात न्यूडिटी असलेले उत्तान दृश्य, नग्नता असलेले दृश्य अजिबात नाही आहे. सुरुवातीला थोडंसं कथानकाबद्दल सांगतो. उत्तर प्रदेशातील गुलाबगंज येथील ही कथा आहे. यातील एक दबंग असतो या एरियातला, ज्याचं नाव आहे गांची. सतीश कौशिकनी भूमिका साकारली आणि नबीद निलेश देवकर या दोघांमध्ये वैर आहे, गांची आणि नबीद. तर गुलाबगंजकडील भाग गांची बघत असतो, तर शेजारील शेरपूर गावाचा भाग नबीदच्या अंडर असतो. या भागात होत असलेल्या अफीमच्या शेतीतून जी आर्थिक उलाढाल होत असती, यांचे साम्राज्य, या दोघांचे साम्राज्य या आर्थिक उलाढालीवर असते, चालू असते. यात काही सरकारी अधिकारी, पोलीस अधिकाऱ्यांचे पण यांना साथ असते. गांचीचा वारसदार आहे त्याचा एकुलता एक मुलगा जुगनू, ही भूमिका आदर्श गौरव या अभिनेत्यांनी साकारली. या भागात, गुलाबगंज भागात नव्याने ड्युटी जॉईन केली आहे एक प्रामाणिक असा नार्कोटिक्स ऑफिसरने, ज्याचं नाव असतं अर्जुन वर्मा. ही भूमिका साकारली दुलकर सलमान या अभिनेत्याने.
नबीदने नुकतंच संपवलेलं आहे गांचीच्या एका खास माणसाला, बाबू टायगर ज्याचं नाव. आता हा बाबू टायगरला संपवलेला असतं आत्माराम या फेमस अशा सुपारी किलरने. चार कट आत्माराम नावाने तो ओळखला जातो. ही भूमिका गुलशन देवैया यांनी केली आहे. तर बाबू टायगरला यानेच मारलेलं असतं. या बाबू टायगरचा मुलगा असतो टिपू, म्हणजे राजकुमार राव, कहा कथानकाचा नायक, ज्याचे गुलाबगंजमध्ये स्वतःचे गॅरेज आहेत. टिपू तसा साधा सरळ माणूस असतो, ज्याचे प्रेम असते गुलाबगंजमधल्या एका शाळेतल्या इंग्लिश टीचरवर, जिचे नाव आहे चंद्रलेखा, जी भूमिका साकारली टी जे भानू या अभिनेत्रीने. आता होतं असं की गांचीने एक मोठी अफीमची डिलेव्हरीची डील केली आहे कलकत्त्यामधील एका मो मोठ्या माफिया गँगसोबत. तर गांचीची ही डील पूर्ण होऊ नये यासाठी मुख्यतः प्रयत्न करीत असतात हा नबीन, जो त्याचा रायवल आहे, आणि हा नार्कोटिक्सचा ऑफिसर जो नव्याने जॉईन झाला अर्जुन म्हणजे दुलकर सलमान. हा सर्व कथानकाचा मुख्य आशय असलेला भाग आहे. यात काही सब प्लॉट्स पण आहेत, ज्यात अर्जुन वर्मा ची जी मुलगी जिचं नाव असतं ज्योत्स्ना, ती ज्या शाळेत शिकत असते त्या शाळेत चंद्रलेखा जी इंग्लिश टीचर असते. ज्योत्स्नाच्याच वर्गात असतो गंगाराम नावाचा एक मुलगा जिचा मित्र असतो तो, ज्याने बाबू टायगरचा खून होताना पाहिलंय. आता हे सगळ्या लिंक्स आहेत, तर या सर्व सब प्लॉट्सच्या ज्या लिंक्स आहेत या मुख्य कथानकाशी जिथे लिंक होतात तिथून कथानक पुढे सरकतं आणि अखेरीस काय होतं हे सर्व मोठ्या उत्कंठावर्धक रीतीने आपल्याला बघायला मिळतं. तर बेसिकली अफीमच्या डिलिंग्सवरून दोन गँग्समधील गँगवॉर आणि त्याला असलेली पोलिसांची छुपी साथ आणि अखेरीस सरकारी अधिकाऱ्याने या दोन्ही गँग्सला केलेले डबल क्रॉस, अशी फार काही नाविन्य नसलेली कथा असूनही कथाकार जे आहेत आणि दिग्दर्शक राज अँड डी के सुरुवातीचे दोन तीन एपिसोड्स वगळता छान गुंतवून ठेवतात. कलाकारांची फौज असल्याने हे सुरुवातीचे एपिसोड जे आहेत हे हे सगळ्यांना कॅरेक्टर्सला एस्टॅब्लिश करण्यामध्ये यात वेळ जातो आणि एस्टॅब्लिश करून मूळ कथानक ट्रॅकवर आणण्यात जातात. नव्वदच्या दशकाची पार्श्वभूमी आहे मी सुरुवातीलाच म्हणल्याप्रमाणे, आणि हे या सिरीजचं अगदी मोठं हायलाईट आहे. अगदी कुमार सानूच्या आवाजात एक लव्ह सॉन्गसुद्धा आहे या सिरीजमध्ये. ओव्हरऑल संपूर्ण सिरीजचे जे प्रेझेंटेशन आहे ते सुद्धा नव्वदच्या दशकातील सिनेमाप्रमाणे आहे. फिल्मी स्टाईल, बॉलिवूड स्टाईल टिपिकल पात्रांची नावं, त्यांची वेशभूषा यावर बारकाईने काम केलं गेलं आहे. संजय दत्तच्या लांब केसाच्या गेटअपमध्ये असलेला जो खलनायक आहे चारकट आत्माराम, गुलशन देवैया यांनी जे साकारले, हे पात्र विशेषत्वाने लक्षात राहण्यासारखं आहे. स्पेशली स्टोरीला दिलेला ब्लॅक कॉमेडीचा तडका अगदी परफेक्ट बसला आहे. अर्जुन वर्मा हे एक पात्र वगळता प्रत्येक पात्राला विनोदाची झालर आहे. सुमित अरोरा यांचे संवाद प्रत्येक प्रसंगाला अगदी परफेक्ट चपकल बसले आहेत. खरं तर राज आणि डीके यांच्या दिग्दर्शनानंतर काय प्रभावी आहे असं विचाराल तर त्याची उत्तर आहे सुमित अरोरा यांचे डायलॉग्स, संवाद. यानंतर जमून आला आहे तो म्हणजे प्रत्येक अभिनेत्याचा अभिनय. येस, त्यातल्या त्यात राजकुमार राव, गुलशन देवय्या आणि आदर्श गौरव हे तीन प्रमुख पात्र, हे तिन्ही प्रमुख पात्र एकदम परफेक्ट जमलेत. दुलकर सलमानने सुद्धा अर्जुन वर्मा ची भूमिका चांगली रंगवली आहे, पण ही व्यक्तिरेखा काहीशी मला मोनोटोनस वाटली. आणि त्यापेक्षा राजकुमार राव ची जी व्यक्तिरेखा आहे, पाना टिपू, पाना टिपू नावाने ओळखलं जातं त्याला, या व्यक्तिरेखेत बरेच रंग आहेत, विनोदी रंग आहेत आणि नेहमीप्रमाणे राजकुमारने ती अफलातून साकारली. सतीश कौशिक यांचा गांची किंवा आदर्श गौरवचा छोटू गांची त्यांचा मुलगा, टी जे भानू या अभिनेत्रीने साकारलेली टिपूची लव्ह इंटरेस्ट चंद्रलेखा, आपला मराठी निलेश देवकर याने साकारलेला नबील, हे सर्व कॅरेक्टर्स या कलाकारांनी जमवून आणले. पार्व पार्श्वसंगीत म्हणजे बॅकग्राऊंड म्युझिकच्या बाबतीत मला आवडलं बॅकग्राऊंड म्युझिक, पण एक खटकलेली बा बाब मला जी वाटली ती म्हणजे नव्वदच्या दशकाची पार्श्वभूमी आहे सिनेमाला आणि असं कथानकात दिसतं पण आपल्याला वेळोवेळी. पण असं असूनही हे जे पार्श्वसंगीत वापरलं ना ते सरळ सत्तर ऐंशीच्या दशकातलं वापरलं आहे. म्हणजे ऐकायला जाम मजा येते, झकास रेट्रो फील येतो, पण सरळ सरळ मला असं बघताना बऱ्याचदा वाटलं की आपण अमिताभचा डॉन बघतोय की काय, अशी फिलिंग मला बहुतांश पार्श्वसंगीत ऐकताना झाली. पण ठीक आहे, that is overall okay. एकंदरीत फॅमिली मॅन नंतर राज अँड डी के या दिग्दर्शकांनी पुनश्च एकवार अशी सिरीज आणली आहे ज्यातील पात्र येणाऱ्या काळात, आगामी काळात अगदी कल्ट क्लासिक म्हणून बघितले जातील, ज्यांच्यावर बऱ्याचशा मीम्स तयार होतील स्मार्टफोन्सवर. आणि ही सिरीज या दोघांची म्हणजे राज अँड डीकेची एक एव्हरग्रीन सिरीज म्हणून ओळखली जाईल. शिवीगाळ भरपूर आहे, खून खराबा भरपूर आहे, संपूर्ण परिवारासोबत बघणं अवॉइड केलेलं बरं, बघू नये. पण बाकी आक्षेपार्ह असं सुरुवातीला सांगितलेलं काही नाही, न्यूडिटी नाही, कुठलेही उत्तान दृश्य नाही. या सिरीजला मित्रांनो मी साडेतीन स्टार देईल आउट ऑफ फाईव्ह स्टार. एकदा बघण्यासारखी नक्की अशी ही सिरीज आहे. Enjoy it. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आमचा आजचा गन्स अँड गुलाबचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.